हॅलो. नाही, नाही. हा, हो, हो.
नाही, पोरगे तो.
सन्माननीय आयोजक यांना विनंती करतो, मैदानाच्या मध्ये असलेल्या सर्व प्रेक्षकांना खाली बसून घ्या. प्रमुख पाहुण्यांना सामना बघायचा आहे.
कुठं बोलतोय तू?
खेला.
तर निनादू दे दहाही दिशा तुमचा विजयाचा शंखनाद. ग्राउंड नंबर 2 वर एक त्याच पद्धतीचा एक महत्वाचा सामना चालू झाला. तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, शिवयुगाच्या निरंजनातून पेलविलाले नवे तुफानातील दिवे, आम्ही तुफानातील दिवे. मैदानावर हे दिवे आता मात्र तेवत आहे. गावाच्या नावासाठी रक्ताचं पाणी करत आहे. प्रत्येक चढाईला इथे महत्व असणार आहे. मेहनत मात्र मैदानात करावी लागेल.
तर तू उठ, तू अजिंक्य आहेस, तू अभेद आहेस, तू अनंत आहेस, तू अपार आहेस. तू आहेस स्फूर्तीचा खलखलता प्रवाह, तू आहेस लखलखत्या मशालींचा उत्सव, तू आहेस अखंड चैतन्याचा तळपणारा सूर्य, तुझ्यातून ओसंडते वीरताचे शौर्य. तर आजच्या या भव्य दिव्य श्री गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक आयोजित ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा गावदेवी चषक 2024. सन्माननीय ज्ञानेश्वर साळुंके मित्रमंडळ आयोजित ही स्पर्धा. साहेब, तुम्ही दरवर्षीप्रमाणे मोठ्या मोठ्या स्पर्धा या मैदानावर घेत असता. सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी आपण बाईक सुद्धा ठेवलेली आहात. एक जबरदस्त आयोजक तुम्ही आहात आणि याच मैदानात जिल्ह्यातील नामवंत संघ येऊन आपली खेळाची चुणूक दाखवून रसिकांची मनं जिंकत असतात. खरोखर तुमच्यासारखी माणसं या विभागामध्ये आहेत, चांगले चांगले खेळ आपण घेत असतात. रात्री माणसाच्या मदतीला धावून जातात, रात्री 12 वाजता कॉल उचलतात. माणूस कोण मोठा असतो? माणूस पैशाने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो. माणूस शरीराने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो. माणूस मनानं मोठा पाहिजे. आदमी ना कद से बड़ा होता है, ना पद से बड़ा होता है, जो दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. असे व्यक्तिमत्व व्यासपीठावर आहे आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कबड्डीचा थरार, लाजवाब आणि देखणं आयोजन आणि हे मैदान सुद्धा छान लाभलेलं आहे. हे मैदान बनवण्यासाठी आयोजकांनी जी मेहनत घेतली ती मेहनत रंग लावली.
मी ज्ञानेश्वर साळुंके यांना विनंती करतो की आज त्यांनी आपलं त्यांचा सत्कार करायचा आहे.
खरोखर कलेला दाद देणारे हे व्यासपीठ आहे. बघा, तुम्ही खेळ कोणताही असो, खरोखर तुम्ही जर खेळत असाल तर तुमचा नक्कीच सन्मान केला जाईल आणि याचा सन्मान या मंडळाच्या माध्यमातून झालेला आहे. धन्यवाद. दिव्य गावदेवी चषक 2024 सामना झाल्यानंतर ताबडतोब बक्षीस वितरण होईल. खास आकर्षण असतील या स्पर्धेतील वैयक्तिक बक्षीस, खूप महत्वाचे असणार.
तर महाराष्ट्र म्हणजे कबड्डीची शान आहे आणि रायगड जिल्हा कबड्डीची जान आहे आणि रोहा तालुका आता कबड्डीचा सन्मान आहे म्हणावा लागेल. संपूर्ण विश्वाला कबड्डीची ओळख करून देणारा माझा महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा. अनेक मातब्बर रणधुरंधर खेळाडू याच मातीत जन्माला आले आणि आपल्या कार्यकर्तृत्वावर यशस्वी झाले. चढाईसाठी निघालाय ग्राउंड नंबर 2 वर ऋतिक पाटील. चढाई करतोय पांडवादेवी रायवाडीचा. आपला संघ हा पुन्हा एकावर अवलंबून नसतो. प्रत्येकाला वाटत असतं माझ्या मुले माझा संघ आहे. हा तुमचा गर्व असेल तर गर्व बाजूला करा, कारण हा वैयक्तिक नाही तर सांघिक खेळ आहे. त्याच्यामध्ये जबाबदारी प्रत्येकाच्या खांद्यावर असते. प्रत्येकाने जर 100% दिलं तर आपल्या संघाचा विजय निश्चित आहे. ज्यांनी ज्यांनी या खेळामध्ये गर्व केला, एका लक्षात ठेवा, एका ठिकाणी तुम्ही सर्वोत्कृष्ट खेळाडू व्हाल आणि जर तुम्ही हवेत असाल तर लक्षात मित्रांनो, तुम्हाला एकच मिळेल, हवेत असेल तर पक्ष्यांना विचारा की आकाशात निवारा आहे का, कारण जमिनीवर यावंच लागेल. आयोजकांनी आयोजन केलंय, म्हणायला गेलं तर भन्नाटच म्हणावा लागेल. सुंदर. खरोखर लाजवाब. समोरच आपल्याला ग्रामपंचायत पाहायला मिळते. अतिशय शांत पद्धतीने सामना चालू. अनेक मान्यवरांनी या स्पर्धेसाठी सदिच्छा भेट दिली आणि शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाने मेहनत घेतली आणि मेहनत रंग लावली.
चला, धावी रोहा संघ आपण सज्ज राहा. एक जबरदस्त नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. गतवर्षीप्रमाणे या देखील वर्षी सन्माननीय ज्ञानेश्वरजी साळुंके यांच्या माध्यमातून एक भव्य आणि दिव्य स्वरूपाची जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आज या ठिकाणी साजरी संपन्न होत आहे असं मला म्हणायला हरकत नाही. जवळजवळ 90% स्पर्धा आटपलेली आहे, 10% स्पर्धा बाकी आहे. तरी देखील एक वाखणण्याजोगं लाजवाब नियोजन या रायगड जिल्ह्यामधील नामांकित स्पर्धांमध्ये खऱ्या अर्थाने रोड गावाचे देखील स्पर्धेचं नियोजन सर आपल्याला पाहायला मिळत असतं. अनेक स्पर्धा रायगड जिल्ह्यामध्ये होतात, परंतु या स्पर्धेसारखी गर्दी निश्चितच कुठल्या स्पर्धेला अगदी शेवटपर्यंत नसते. एक लाजवाब नियोजन आपल्याला पाहायला मिळतं. अर्थातच श्री ज्ञानेश्वर साळुंके मित्रमंडळ रोड बुद्रुक आणि श्री गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक यांच्या माध्यमातून एक भव्य आणि दिव्य स्वरूपाचं नियोजन, अर्थातच ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी साजरी संपन्न होत आहे. तर अनेक तुल्यबळ आणि दादा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे, लास्ट 5 मिनिट.
बघा, शेवटची 5 मिनिट असतील, आघाडी मात्र 8 गुणांची असेल अर्थातच रायवाडी संघाकडे. आज मात्र जबरदस्त परफॉर्मन्स केदार लालच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालाय. एकमेव चढाई बहादर आहे, वारंवार चढाई करतो आपल्या संघाच्या विजयासाठी, स्वतःला मात्र झोकून दिलाय. तर निश्चितच तुम्ही जर कबड्डीचा खेळ या ठिकाणी खेळत असाल तर तो खेळ असा खेळायचा की स्वतःला खऱ्या अर्थाने या कबड्डीच्या खेळामध्ये अशा प्रकारे झोकून द्याल तर एकतर उद्ध्वस्त होईल, नाहीतर अस्तित्व तयार करेल. अशा प्रकारे अस्तित्व तयार करण्यासाठी आता मात्र कौस्तुभ लाल आपल्याला पाहायला मिळतो. हा देखील एक जबरदस्त मोहरा पांडबादेवी रायवाडी संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो.
काय केलं बा आता?
प्रवीण पाटील यांचा संघ पांडबादेवी रायवाडी.
रायवाडीच्या रायवाडीच्या हा.
आघाडी मात्र वाढ.
4 मिनिट.
राय.
संपली 10 सेकंद.
Last 3 minute.